पाय देऊन जाताय, कसे जाताय तुम्ही लोक? बॅग उठाव ना आमचा.
चला लेडी, थोडी वेळाने आमच्या डॉनची एंट्री होणार आहे. हे आमचा डॉन आला.
तर आता येणार आहे बदलापूर स्टेशन आणि
एक कराची मला इथे बघ. हा हे बघा हे.
नमस्कार, मी pratiksha sutar तुमचं सर्वांचं स्वागत करते आपल्या Prati kokan vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आठ वाजायला पाच मिनिट बाकी आहेत आणि मी आता चालली आहे नेरळ स्टेशनला आणि आता मी बॅग घेतली आहे आणि आता चालते आहे पटापटा, जिने उतरते आहे. तर इथे रोडवर आली आहे मी आणि इथूनच आता रेल्वे फाटक लागेल. तर रेल्वे फाटकाजवळ आली आणि इथून एक शॉर्टकट आहे, तिकडून मी आता स्टेशनला जाणार आहे. तर अनाऊन्समेंटचा आवाज इथपर्यंत येतो. आणि हे बघा नेरळ जंक्शन. तर नेरळला इकडे माथेरानला फिरायला सगळेजण येतात आणि मला सुद्धा जायचं आहे, तर तुम्ही सुद्धा नक्की या माथेरानला. तर ह्या आमच्या दीपाताई
हाय. मैं तो बोली ट्रेन गेली की माणसं
बडबड करत असतात आमच्या ट्रेनमध्ये आणि ह्या एकच आहेत ज्या सगळ्यांना सगळ्यांशी बोलत असतात आणि फुल टाइमपास असतो आमच्या ट्रेनमध्ये ताईंमुळे. आणि ताई नसतील तर आम्ही खूप मिस करतो त्यांना.
हा thank you thank हाँ आज आप मैंने
हो.
आइए मैं आपको रेलवे का सफर कराती हूँ.
आता नेरळ स्टेशनला चढलोय आणि आता इथे ताई उभा आहे आणि ह्या आमच्या मावशी, मावशी हाय करते आणि ही आमची सायली. आणि बऱ्याच जणी आल्या नाहीयेत.
हे बघा कोमल इथे बघ. हा हे बघा हे आमची एक आहे कोमल मॅडम.
मावशीने खाऊ आणलंय आमच्यासाठी. आता येईल शेलू स्टेशन.
कल्याण. चला लेडी, थोडी वेळाने आमच्या डॉनची एंट्री होणार आहे. हे आमचा डॉन आला. ओ हाय करा ना.
ओ इथे बघा ना.
डॉन जरा विचार करतात, जरा थांबा.
हाय.
फोन घेतला म्हणून आम्हाला दाखवते काय? परत भाड्याने घेतलाय, भाड्याने घेतलाय.
व्हिडिओ आहे, व्हिडिओ आहे खरोखर. घेतलाय घेतलाय कुठून तरी चोरून आणले एक दिवसासाठी. मेन पर्सन ही आहे, ब्लॉग हिचा आहे, पण मी भाड्याने घेतलेला आहे हिचा फोन. तर प्लीज तुम्ही गैरसमज नका करू.
तर ताई बनवत आहेत व्हिडिओ, माझा मोबाईल घेऊन.
ई बाई ही काल आपल्या पाकिस्तानला पोचली होती, हळूहळू करता कराचीमध्ये गेली, नंतर यायचं तिला मनच नाही झालं. आज कशी तरी आम्ही आणली आहे तिला बागा बॉर्डर मधून. आणि ही ही काय बोलते हिला स्वतःलाच नाही माहित पडत. आणि ही आमची गप्प राहणारी मुलगी आणि मेन पर्सन आमचा झोपणारा बाबा. हे आमची क्यूट मावशी जे नेहमी खाऊ आणते. आमच्या घरी बाळ आले तरी ती आम्हाला बोलते बाळ आहे तुम्ही. ये हमारी दो विठ्ठलवाडी वाली क्यूट भाभी. हाय बोलो ना भाभी. हाय. एक ये
तर आता येणार आहे बदलापूर स्टेशन आणि आम्ही यांना बडबडी ताई का बोलतो तुम्हाला समजलंच असेल. तसं तर मी ब्लॉग बनवते, पण ताई खूप बडबड करतात आणि त्यांना खूप बोलायची सवय आहे, तर त्या सगळ्यांशी बोलत असतात. तर आमच्या क्यूट ताई आहेत दीपा ताई. तर आमच्यासोबत अश्विनी ताई आणि वैशाली ताई नाहीये, त्यांना आम्ही मिस करतोय आज.
ए
आता येणार आहे बदलापूर स्टेशन आणि खूप गर्दी असणार आहे, तर मी आता मोबाईल ठेवून देते. बदलापूर आलेले आहे आणि हिमानी तिकडे आहे.
हेमंत हाय बोल.
हिमानी हाय हाय. आज कोणती व्हिडिओ बनवते का? ब्लॉग बनवते, ब्लॉग. तर बदलापूरला आणि तिच्या हाताला लागलाय.
ना बोलत नका बस.
ए कराची.
काय करायची?
ए सगू हाय कर. अरे इसका नाम मैं भूल गई. ओ ओ तुझा नाव?
दीक्षा. गोलू गोलू मोलू गोलू गोलू.
अगं एक गोलू है इधर. क्या उसका नाम?
दीक्षा दीक्षा दीक्षा
दिशा, निशा, दीक्षा. ये है हमारे यहाँ की makeup girl Diksha. Nisha Nisha sorry
दीक्षा दीक्षा नाम है बोल के बड़बड़ करने के चक्कर में.
सॉरी यार, बार बार आप लोग को परेशान कर रही हूँ. दीक्षा ए हाय. हे आमच्या इकडची मास गर्ल.
विठ्ठलवाडी आली.
आता आमच्या प्रेमाळी व्यक्ती सगळे येणार आहे.
आणि आता येणार आहे विठ्ठलवाडी.
सगळे प्रेमाळू व्यक्ती येणार आहे. फक्त आमच्या लोकांच्या रिअल फेस आता बघून घ्या, त्यांच्या तोंडावरून किती प्रेमाचे शब्द निघणार. हे बघा, पहिलाच बोलली. सगळ्यांच्या शब्द रेकॉर्ड म्हणजे बोलताना येणार, इथे पण येतं आणि इथे पण. अगं बापू, ए माझे केस पूर्ण खराब झाले आज, मस्त चांगल्यापणे बांधून आली होती केस.
पायावर पाय देऊन जाताय, कसे जाताय तुम्ही लोक?
आता मी जाणार आहे, आता ब्लॉग मध्ये मी नसणार. हे आमची प्रेमाळी व्यक्ती आहे, गोलू गोलू.
आता कल्याण स्टेशन येणार आहे आणि कुठे पण येतं, तर फिरायला जमत नाही, तर आता परत मोबाईल ठेवते. आम्ही कल्याण स्टेशनला उतरलोय फायनली फायनली. तर इकडे आता थोडा वेळ सगळेजण थांबते.
तर असा होता आमचा नेरळ टू कल्याण प्रवास. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.